नमस्कार मित्रांनो, Kesar Mango Lagwad Satara या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. तर आजची तारीख आहे बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर मागील व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं आपण नवीन फुटीवर फवारणी घेतली होती. तर यावेळेस देखील आपण आता तिसरी वेळ तीच प्रोसेस आपण रिपीट करणार आहे. याआधी दोन वेळा आपण फवारणी घेतली आहे दहा ते बारा दिवसाच्या गॅपने, आणि यावेळेस देखील आपण येणारी फूट निरोगी राहण्यासाठी आपण सेम प्रोसेस करणार आहोत. बघू शकता व्हिडिओजमध्ये आता नवीन पालवी अजून येत आहे बऱ्याच ठिकाणी, आणि ही जी पालवी आहे ती जुनीच पालवी आहे, ती आता सेट झालेली आहे. वेळोवेळी फवारणी केल्यामुळे खूप छान अशी पालवी सेट झालेली आहे नवीन, बघू शकता व्हिडिओजमध्ये. नवीन फूट बऱ्याच ठिकाणी अजून येत आहे. आणि यावेळेस आपण जीवामृत देखील दिलेलं आहे. पावसाळ्यामध्ये दर पंधरा दिवसाला प्रत्येक झाडाला एक लिटर या प्रमाणाने आपण जीवामृत द्यायचं आहे. त्याचा फायदा तुम्हाला नक्की दिसून येईल. हे डॅमेज झालेलं झाड बघू शकता पूर्ण, त्याला नवीन पालवी आलेली आहे. तर ते झाड आपण तसंच ठेवणार आहोत शेवटपर्यंत. त्याच्यात कसा बदल होतो हे आपण स्टेप बाय स्टेप प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवूच. तर असे स्टेप बाय स्टेप सगळे तुम्हाला आपण कोणती कशी फवारणी करतो नवीन पालवीसाठी, किंवा नेक्स्ट टाईम समजा जर झाडांना मोहर धारण झाली तर त्याचे कसे आपण काळजी घेणार आहोत हे तुम्हाला याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण सांगूयात. तर त्यासाठी आपला चॅनेल नक्की सबस्क्राईब करा व कमेंटद्वारे आम्हाला नक्की तुमचे काही सजेशन्स असतील तर नक्की सांगा. धन्यवाद.